शेती एक जुटी एकसा जय हो शेती आमच्या हक्काची आई कुणाचा बापची शेती आमच्या हक्काची जय राज्य सरकारचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन देणाऱ्या शेतकऱ्यांचा मेळावा कोल्हापुरात पार पडला मात्र महामार्ग बाधित जिल्ह्यातील अन्य शेतकऱ्यांकडून महामार्गाला तीव्र विरोध सुरूच आहे या महामार्गाला विरोध करत बारा जिल्ह्यातील शेतकरी भव्य मोर्चासाठी बुधवारी मुंबईतील आझाद मैदानावर एकवटले शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या पुढाकाराने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये विरोध करणारे हजारो शेतकरी सहभागी झाले होते यावेळी महामार्गामुळे शेतीसह घर देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याच्या भावना व्यक्त केल्या तर एकच जिद्द शक्तीपीठ रद्द अशा घोषणा परिसर जिल्ह्यातील आंदोलनानंतर आता आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून अधिवेशन काळात थेट आझाद मैदानात हा यलगार पुकारण्यात आलाय तेजवार्ता न्यूज नेटवर्क मुंबई डांगे राहणार इथला मी रहिवाशी माझी जमीन तिथं साडेतीन एकर जमीन आहे राहतं घर आहे शेतामध्ये सगळं घर बी चाललं शेत बी चाललं आता तिथं जर गेलं आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली कशी केली कारखाने केले उली तिली इकलं इकलं नाही रोगाला बळी पडली पण मरण पत्करलं पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही आमच्यासाठी त्यांनी राखून जमीन जेमी। आज ते जमीन ही सरकार म्हणत आहे की सगळी कळली कोला फक्त विरोध करायला बाकी बाकीकडले सगळे कर एक करायला मंजूर आहे त्यांची असं मुख्यमंत्री साहेब म्हणते आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले ही केले पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले गा गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका हे चांगलं नाही आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय आज दूध काढू दिलो नाही मारके जनावर घरी तिघर वाढ आमचे आई वडील वारलेले एकटाच आहे मी कुणी नाही घरी आज सगळे बांधून मला न नाही इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं आज जर ही जमीन गेली तर आम्हाला बीच पाहिजे नाही हे असं चांगलं नाही सरकार म्हणले नाही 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 ना, करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी नेहमी इलेक्शन झाल्याबरोबर पहिली ट्रीटमेंट तर मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले पूर्व म्हणले शक्तीपीठ फक्त इकडले कोल्हापूरवाल्याचं ही म्हणले बाकीचे सगळे तयार आहेत म्हणले आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार ती तीन समजा थोडासा मोबदला की दिले खुश आहे पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या त्याला मोबदला बी नाही काहीच नाही हका म्हणून कामाली काढायचे आज प्लॉटची किंमत काय ना आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुकट ही बराबर नाही असं वागणं सरकारचं आम्ही करायचं तरी काय ही चुकीचं वागणं सरकारचं आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं आज दहा वर्ष मी कारखाना केल्यामुळे हा मनकेचा आजार झाला आता मी करू शकतो शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच की शेतकऱ्याच्या सगळ्या आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे नको ही मार्ग आम्हाला दुसरा त्याच्या शेजारीच आम्हाला परळी अंबाजोगाई ही काही नांदेडकडे गेलेला मार्ग जवळ त्याच्यात एक दहा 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 मीटर अंतरानच दुसरा मार्ग चालू आहे म्हणजे मधल्या जमिनी सध्या वाहता येत नाही तर त्याच्यातून एक टावर लाईन गेली आणि आमच्या शेतामधून त्या टाइमिंगला आमच्या आवळीचे झाड आंब्याचे झाडं तोडून काढली त्याचा फक्त पंचवीस हजार रुपये मोबदला दिला आम्हाला कापसामध्ये आमचं मटेरियल सगळं ते टावरच टाकून दिलं त्याचा मोबदला दिला नाही आम्हाला कळत नव्हतं आम्ही कारखान्याला होते इकडं कारखान्याला आहे तेवढे तिकडे दिसतं टावर होते आता बी तीच होणार आहे आम्ही कुठं कामवायला काम व्हायला पोट भरायला हे करतील अन्याय करू नये घोर गरीब चांगलं नाही असं वाटत मी गजानन ते मेवार जिल्हा नांदेड माझी दोन एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कम्प्लीट करण्याकरता आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे ह्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं हा सह सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत हा सगळा त्यांचं षडयंत्र आहे इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलतापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला हा प्रोजेक्ट रद्द झाला हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला शिंदेसाहेबांनी सांगितला आणि सर्वांनीच सांगितलं आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला तुमचे स्वप्न साकार करण्याकरता तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता आमचे स्वप्न नाहीत का आम्ही शेतकरी म्हणून जगाव नाही का आम्ही काय करावं याच्यात तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही सगळे तुमच्या लेकर बाबाला फॉरेनला शिकतील आणि आमच्या चेकरबाला साध्या जिल्हा परिषद शिकू द्या ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावंच कसा जगणार आम्ही हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय अरे मनातून आम्ही बोलतो आमचा तडजोड तुम्हाला लागल हा तुम तुम्ही आमचा घात करू नका ही सरकारला आमची कळकळ्याची विनंती आहे आणि शेवटची वेळ तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका हे लक्षात ठेवा आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो शेतकऱ्याचा तडझाड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार तुम्ही बोला बोला सांगू माझी मी शिरो जी कोल्हापूर जिल्ह्यात शिरो तालुक्यात दानोळी गाव माझं आहे आम्ही तीन भाऊ आहे आणि एकूण तीन एकर शेती आहे तिघांना एक एक एकर येते बागा आहे चुपीक जमीन आहे आमची जवळजवळ दोन लाख रुपये गुंट्याची जमीन आहे ती आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे याला पॅरेल रत्नागिरी गोवा रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तीपीठात काही गरज नसताना आमच्या बोलखांडवर हा लो लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या जे लागल्या तरी सुद्धा आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही ही एकच आमची जिद्द आहे एक सोलापूर जिल्हा सादर तालुका गाव हन्नूर ही भाजी शेतकरी या महामार्ग शक्तीपीठ शेक, रद्द होण्यासाठी आम्ही आले आज मुंबईत आलेला आहे सरकारने जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावर जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित करायचे सगळी जण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जा जिल्ह्यानं जायचं जा आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्यात माघारी पडणार नाही त्यासाठी माझं मी पन्नास जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे कडका लागते किती किलो लागते ते पण मला माहिती आहे जनावरं आमची शुद्धी आहेत आणि जनावरं माणसं प्रेम करतात मालकाला धन्यमिषण सोडत नाहीत त्यामुळे ती जनावर घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल हे कलेक्टर ना किंवा सगळ्यांनाच कळेल राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्यांची काय ताकद होती आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे निश्चित आहे माझी पाऊल एकच आहे आणि व्हीर आहे माझी बेटी बावीसशे फूट लाईन माझी व्हिरीसच जातो सात व्हिरी आमच्या लाईन सात व्हिरी सात व्हिरी सात जणांच्या आमच्या भाव किती शेजारी आमचे शेजारी येते सात सातवीर